इकडं किमया. तर माग सर उभे दिदे इकडं.
इकडे
ओ ही काढा तिच्या चिकटपट्टी, चिकटपट्टी काढा ही पहिली.
उभे मी तुझ्यापाशी.
हो का, आम्हाला पेस्ट्री खायची होती ना, मग आम्ही केक आणलाय बघा, डायरेक्टच केक.
माझ्यासाठी बर्थडे, माझ्यासाठी बर्थडे,
हम्म
हॅपी birthday,
दीदीच्या बाबा करतात. हां हो का, हॅपी बर्थडे. हां happy birthday.
happy birthday, thank you.
काढा की दोन्ही हाताने.
Wow,
हे काढ ग डुगे, काढा हे असं खोला. हो का, केक आणलाय बघा डायरेक्टच. या सर्वांनी खायला. खाऊ वाटला की कसं असतंय, केकच आणून खायचं असतंय. ऐ ऐ ऐ कापा चला, धर तून बुबे हातात चाकू द्या इकडं, ये इकडं माझ्यापाशी, मी पण कापू लागते तुम्हाला. तर बघा खाऊ वाटला म्हणून केक आणून खातोय. या सर्वांनी खायला.
happy birthday
Dear happy birthday to you.
daddy daddy you.
सारखा सोडा, काय कापा नाही ते ह्या पुरी. थांबा, ती घ्या आणि खा.
ही काय आहे? ही काढी पहिलं.
लेन्स आहे ती, काय आहे काय माहिती बाई, लेन्स कसली आहे, कशासाठी लावली त्यांनी. मोकळ्यात जर त्याला स्क्रीन गेली. घे घे केक बुबे, धर घे, धर दिदी तुला एवढा. चल केक खा. हो घ्या.
हम्म.
हां हो का, कसं खाते त्या पुरी केक. कसं लागतंय, कसं लागतंय बिबू? आम ना लय झोप आलती दीदीला तर ना, काय बोलूच नका, लय की झोप आलती ना. ती म्हणजे मला लय झोप आली मम्मा. आता झोप आली म्हणलं, आता म्हणलं काय बाय पोरगी झोपती का काय एवढा केक घेऊन. हो घ्या वही,
खायची खाय
मी कशाला खावा दे, खातो मी. मग मी खाते हो का, मी एवढाच घेतलाय, मला केक आवडतो.
खा.
ऑसम फ्रेश आहे. खा घे की. काल हे तेल उडलेलं आहे बघा, इथे भाजलेलं आहे सगळं.
हा.
मग काही करायला गेली ना
हॅपी बर्थडे शेशी.
घे बदक आहे डक आहे बदक आता बुबीने खाल्ला. चांगला आहे का? आता हे मी खाते हो का, एक नंबरच आहे हो का, या खायला.
हो ना.
कोण असेल घे की बुबे, खा घे, कुठला बी खा.
उद्या खा पेस्ट्री खायची का नाही? हा,
हा,
हाताने कापायचं आणि खायचं.
पेस्ट्री खायची का नाही?
म्हणजे सोडली ना, म्हणजे
मज्जा चालली ना पोरगी म्हणते माझ्या.
एक फॅमिली.
हम्म खा एक फॅमिली.
कसली फॅमिली?
चला मग ठेवते, या सर्वांनी खायला.
हा.
सर्वांनी खायला.
हो का?
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा. कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye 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 bye.
Bye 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 bye.
सर्वांचाच बर्थडे आहे, या सर्वांनी केक खायला.
माझा बर्थडे.
हम्म चिंगूचा बर्थडे आपल्या.
माझा बर्थडे.
हम्म.
तुला क्रीम नको खाऊ का?